नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी जीवन आपल्याला अशा वळणावर आणून सोडते जिथे सर्व दरवाजे बंद झाल्यासारखे वाटतात, जिथे संकटांचा डोंगर उभा राहतो आणि आशेचा एक किरणही दिसत नाही. अशाच एका कठीण प्रसंगातून गेलेल्या व्यक्तीची कहाणी आज आपण ऐकणार आहोत. जालना जिल्ह्यातील रामेश्वर लक्ष्मण आढाव एक सामान्य माणूस, परंतु त्यांचे जीवन एका वेगळ्याच अंधारात गुरफटले होते. घरातील संकट, तुटलेला संसार, व्यसनांचं जाळं या सगळ्यातून ते स्वतःला बाहेर काढू शकत नव्हते. अशा परिस्थितीत त्यांच्या वडिलांच्या एका मित्रामुळे त्यांना संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानाची ओळख झाली. सुरुवातीला हा प्रवास फक्त एका पुस्तकाच्या ओढीने सुरू झाला, पण पुढे जाऊन त्याच पुस्तकाने त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा मार्ग बदलून टाकला. त्यांनी पंचवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी नामदीक्षा घेतली आणि त्यांच्या जीवनातील सर्व दुःख, संकट आणि व्यसनं एकामागोमाग एक दूर होत गेली. परंतु हे कसं शक्य झालं? जेव्हा त्यांचा संसार तुटला होता तेव्हा तो पुन्हा कसा जुळला? संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानामुळे त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचे जीवन कसे बदलले, हे सर्व आपण ऐकणार आहोत स्वतः रामेश्वर लक्ष्मण आढाव यांच्या तोंडून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
रामेश्वर लक्ष्मण आढाव.
आपण कुठून आलात?
जालना, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
सिक्युरिटी गार्ड आहे हॉस्पिटलमध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
पंचवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
ब्रह्मा, विष्णू, महेश तीन देवाची भक्ती करत होतो. दुर्गा देवी आणि स्वामी समर्थ आणि पंढरपूरला बी आम्ही पायदळी जात आहे, तिथल्या काही वाऱ्या केलेल्या आहे. आमच्या इथंच जालन्याच्या बाजूला एक राजूर गणपती आहे, तिथं बी अंगारे चतुर्थीला पायदळी जाणं आणि तिथं दर्शन घेणं, ही भक्ती साधना आमची चालू होती.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच भक्ती मार्गात आहात आणि महाराष्ट्रामध्ये जी काही प्रचलित भक्ती साधना आहे, जसे की देवी देवतांची पूजा करणे, मंदिरात जाणे, व्रतवैकल्य करणे, वाऱ्या करणे, याच भक्तिविधी आपण करत होतात. तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचं जे काही ज्ञान आहे, या ज्ञानाबद्दल आपल्याला माहिती कशी मिळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
कारण की माझे वडील चे एक मित्र आहे, चमनवर त्यांची गॅरेज होते, तो वडील तिथं जाऊन बसत होते आणि तिथं गेल्याच्या नंतर मग त्यांच्याकडून माहिती झाली की बाबा संत रामपालजी महाराजांचे सत्संग साधना टी व्हीवर चालू आहे आणि ते सत्संग ते पाहत होते. तर त्याच्यातले काही अनुभव भक्तांचे आणि काही सत्संग बी चांगले सांगत होते गुरुजी. तर मग ते सत्संग बी सांगायचे की बाबा संत रामपालजी महाराजचं सत्संगमध्ये असे सांगते तसे सांगते. म्हणजे ते आमच्या वडिलांना हर रोज एक ना एक समजा अनुभव सांगायचे भक्तांचा.
तर हे सत्संग पाहता पाहता मग वडिलांचा बी विचार होता की आपण बी सत्संग पाहायला जाऊ, कारण की इथं आमच्या जालन्यामध्ये संत रामपालजी महाराजांचं दर पंधरा दिवसाला रविवारी सत्संग होत असतं. त्या पिरियडला मग वडील मला इथं घेऊन आले सत्संगच्या पाहण्या ऐकण्यासाठी. सत्संग ऐकता ऐकता मला त्याच्यातली फक्त सत्संग तर काही कळलं नाही, पण जी एक पंधरा मिनटाची रेमिनी म्हणते त्यांना आरती म्हणते, ती आरती मला इतकी खूप आवडली की एक ते पुस्तक मला घ्यायचं होतं. आणि हे असं पुस्तक तर ते विकत काही भेटत नव्हतं की बाबा संत रामपालजी महाराजांचं नाम उपदेश घेतल्याच्यानंतर ते पुस्तक एकदम फ्री भेटतं. पूर्ण सत्संग झाल्याच्या नंतर मग मी काही भक्तांना विचारलं की बाबा मला हे गुरुजींचे फोटो बी माझ्या मोबाईलमध्ये स्टेटस म्हणून ठेवायचे किंवा मग स्क्रीनवर ठेवायचे, आणि हे पुस्तक बी मला आता आवडतं आणि मला हे वाचायचं आहे. तर काही भक्त म्हणे बाबा तुम्हाला नामोपदेश घ्यायला लागेल. की मग मी वडिलांना म्हणलो की बाबा आपल्याला नामोपदेश घ्यायचा आहे पप्पा, कारण की नामोपदेश घेतल्याशिवाय मला हे पुस्तक तर भेटणारच नाही. तर त्या पुस्तकामध्ये जरासे काय छंद लागला काय माहिती, ते पुस्तक घेण्यासाठी मी वाटेन तितकं काही करायला लागलो होतं. तर मग ते म्हणे बाबा तुम्हाला नामोपदेश घ्यायला लागेल. ते नामोपदेश घेण्यासाठी काही अटी होत्या, म्हणजे काही नियम दिलेले होते त्याच्यामध्ये, नशामुक्त म्हणजे विचारलं होतं तुम्ही काय काय नशा करता. मी म्हणलं मी तंबाखू खातो, गुटखा खातो आणि अधूनमधून ड्रिंक बी करत असतो. तर म्हणे बाबा तुम्हाला हे सोडायला लागेल, पहिले तुम्ही हे पुस्तक वा पॉम्पलेट वाचा, पुस्तक थोडंफार घ्या आणि काही ज्ञान हे ते समजून घ्या म्हणे, त्याच्यानंतर तुम्ही घेऊ शकता. मी मागं ना पुढं पाहता डायरेक्ट ते वाचलं आणि नामोपदेश घेण्यासाठी बसलो आम्ही तिथं. तर नामोपदेश संत रामपालजी महाराजांच्या दयाने पंचवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी घेतलं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपल्या वडिलांचे जे काही मित्र होते त्यांनी आपल्याला सर्वप्रथम आपल्या वडिलांना त्यांनी संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल माहिती सांगितली. त्यांचा जो काही सत्संग आज टी व्हीवर दाखवला जातो त्या सत्संगाबद्दल त्यांनी त्यांना माहिती दिली आणि आपल्या जालना जिल्ह्यामध्ये दर पंधरा दिवसांनी जो काही सत्संग होतो त्या सत्संगाचा ॲड्रेससुद्धा त्यांनी त्यांच्याशी शेअर केला. त्यानुसार आपण दोघेसुद्धा त्या सत्संग स्थळावर जाऊन सत्संगाचं श्रवण केलं आणि केवळ सत्संगामध्ये जे काही भक्तिबोध नामक छोटंसं पुस्तक आहे त्या पुस्तकाबद्दल आपल्याला मनामध्ये दृढ अशी आस्था निर्माण झाली. ते पुस्तक आपल्याला कुठल्याही अटीवर शर्तीवर हवं हवंसं असं वाटत होतं. केवळ म्हणूनच आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला संत रामपालजी महाराजांचा जो काही मार्ग आहे जी काही भक्तिविधी आहे ती आज आपल्याला कळाली आहे का?
हो सर, त्यांचं ज्ञान असं कळलं की चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणमंदाला एक ना एक अक्षर त्यांनी आम्हाला दाखवलं की बाबा ह्या वेदमध्ये असं दिलेलं आहे, ह्या वेदामध्ये असं दिलेलं आहे. हे ज्ञान मला पटलं आणि त्यांच्या मार्गावर आम्ही आता सध्या चालायला लागलेलो आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती शास्त्रोक्त आहे आणि त्यांचं ज्ञान आज आपल्याला पूर्णपणे कळालं आहे, म्हणूनच आपण आज गेली चार पाच वर्षापासून त्यांच्या ज्ञानात दृढ झाला आहात आणि त्यांच्या मार्गावर आपण चालत आहात. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हापासून आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात, जे काही आपल्याला अगोदर विकार होते, मुख्यतः आपल्याला दारूचं आणि त्यानंतर गुटखा खाणे, तंबाखू खाणे हे व्यसन होते, तर या व्यसनापासून आपली मुक्तता झाली का?
हो सर, ह्या व्यसनापासून मुक्तता झाली. मी खूप प्रयत्न केले होते व्यसन सोडण्यासाठी, कारण की तंबाखू अशी होती की जेवण केल्याशिवाय मला ते तंबाखूची अशी सवय होती की मी अर्ध्या रातचं उठू उठू बसायचो आणि इतके खायचो की एक दिवसातून एक ते एक गायछाप म्हणत असते, ती गायछाप पुरत नव्हती. आणि रोलिंग मिलमध्ये पहिल्यांदा असल्याने तिथं गायछाप गुटखा हा तर जास्तच खायचे. पण ज्यावेळेस मी संत रामपालजी महाराजांचा कोण नाम उपदेश घेतल्याच्या नंतर आता तर खायचं तर दूरच, हात लावायची सुद्धा इच्छा होत नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानामुळे आज आपले डोळे उघडले आहेत आणि व्यसन करणं हे किती चुकीचं आहे हे आपल्याला समजून आलेलं आहे आणि केवळ त्यांच्या सद्भक्तीमुळे आज आपण या व्यसनापासून लांब आला आहात, या व्यसनापासून आपली मुक्तता झाली आहे. हा एक मोठा चमत्कार किंवा अनुभव आज आपण शेअर केलेला आहे. या व्यतिरिक्त आपल्या जीवनामध्ये संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आणखीन काय अनुभव किंवा लाभ आपल्याला झालेत का?
लाभ तर भरपूर झालेले आहे सर. दोन हजार तेरामध्ये माझे घरचे, माझी बायको, माझे दोन लेकरं मला सोडून चालले गेले. गेल्याच्या नंतर माझे सासरेबाबा आले होते तर म्हणे बाबा पंचमी आहे, दोन दिवस मी घेऊन जातो म्हणे माझ्या मुलीला. ते गेल्याच्या नंतर एक हप्त्याच्या नंतर मी त्यांना फोन लावला की बाबा पाठा, तर ते म्हणे आम्हाला पाठायचं नाही म्हणे, कारण की त्या पिरियडला दोन हजार तेरामध्ये इतकं की कामधंदे चालू नव्हते आणि आर्थिक परिस्थिती माझी खराब होती की बाबा म्हणे पाहुणा घरीच असतो, कामाला जात नसतो. कारण की त्या पिरियडला मला खुद कळेल नाही की मी काय करू राहिलो काही नाही. तर त्या घेऊन गेल्याच्या नंतर दोन वर्षे त्यांनी तिकडेच ठेवले. ते काही पाठायला तयारच नाही, पाठायला तयार नव्हते. तर मग पाच सहा महिने मी असंच एकलाच फिरायचे, भटकेला आत्मा म्हणे. किती वेळेस मी रेल्वे पटरीवर गेलो, आत्महत्या करण्याचे प्रयत्न केले की बाबा माझे मुलगा बायको हे सगळे सोडून चालले गेले मला आणि मी एकलाच इथं एकदम फिरू राहिलो. पण त्या प्रयत्न मी नामोपदेश घेतलेला नव्हता. तर नशा गिशा करायचे थोड्याफार, म्हणजे बायको गेल्याचं टेन्शनमुळं किंवा लेकरं गेल्याच्या टेन्शनमुळं. मग असंच करता करता पाच सहा महिने मी समजा असंच फिरलो. संत रामपालजी महाराजांचा मग पंचवीस डिसेंबर दोन हजार सोळामध्ये मी जे नामोपदेश घेतल्याच्या नंतर हरियाणाला त्यांच्या दर्शनासाठी गेलो. तिथे गेल्याच्या नंतर काही जण म्हणते बाबा, कारण की माझ्या सासरवाडीला माहिती झालं की बाबा तुमचा जवाई इतक्या लांब गेलेला आहे दिल्लीला, हरियाणाला, तिथं दर्शनाला गेले. काही जण म्हणते बाबा बायको पोरं सोडून हा काय करायला लागला, कोणाच्या मा कोणा बाबाच्या मागं लागला. पण त्यांना ते बाबा कोण आहे, कोण खरे परमात्मा कोण आहे हे आतापर्यंत त्यांना कळालंच नाही. फक्त ते एक बाबाच्या रूपामध्ये पोर राहिले. पण त्या बाबाने आज माझी अशी अवस्था केली, जे आपला संसार तुटला होता, कोर्ट क कचेरीचे जे लफडे येणार होते याच्यापासून मला मुक्तता दिली आणि मग आपला संसार आणखीन सुरळीत चालवायला लागले. कारण की ज्यावेळेस मी तिथं दोनदा गेलो होतो आणायला, पण त्यांचा विचारच नव्हता यायचा. पण परमात्माच्या दयाने अशी प्रेरणा निर्माण केली की मग तिकडूनच फोन येणं चालू झालं की बाबा तुम्ही तिथं दिल्लीला जाताय. ते जरासं अलगच बोलायचे की बाबा हे देव सोडून तुम्ही हे काय करायला लागले, तुम्हाला ते करायचं असेल तर मग तुम्ही बायको पोरं बी द्या म्हणे सोडून. मी म्हणलं ठीक आहे म्हणलं, मी हे जे भक्तिमार्ग स्वीकारलेला आहे हे भक्तिमार्ग मी कोण्या बी हालतमध्ये मी सोडू शकत नाही, कारण की मग आपले मृत्यू झाला बी तर चालेल. कारण की असे बी तर माझे आता चौदा वर्ष समजा आता मी जो संसार केला आणि चौदा वर्षाच्या नंतर मी आता असं बी राहिलो भक्तीसाठी तरी चालेल म्हणलं, पण आता मला मागं खिचू नका म्हणलं. तर मग ते म्हणे बाबा मग तुम्हाला नसन सोडायचं तर आम्ही काही येणार नाही. मी म्हणलं ठीक आहे येऊ नका म्हणलं. पण नंतर आणखीन त्यांच्या दुसऱ्या रोजीच मग त्यांचा फोन आला की म्हणे बाबा तुम्ही न्यायला या म्हणे, आम्हाला यायचं आहे तिथं. तर मग काही अटी ठेवल्या माझ्यासमोर, म्हणे एक तर तुम्ही भक्ती सोडा म्हणे, नाही तर मग आम्हाला देवी देवतेचे फोटो आणून द्या म्हणे, मी माझी भक्ती करेन तुम्ही तुमची करा म्हणे. म्हणलं ठीक आहे चालेल. पण काही पहिल्यांदा जराशी अडथळा आणला होता की म्हणे तुम्ही भक्ती सोडा. काही मुलाच्या गळ्यामध्ये जे लॉकेट होते ते बी तोडायचे सांगितले होते, माझ्या गळ्यामधलं बी जे लॉकेट होतं ते तोडायचं सांगितलं होतं. तर माझ्या मुलाच्या गळ्यातलं लॉकेट घरच्यानी तोडून टाकलं, म्हणजे माझ्या बायकोनं. आणि बाबा मला हे आवडत नाही म्हणे, तुम्ही जे करू राहिले तर मला माझ्या देवी देवतेचे फोटो आणून द्या म्हणे, मी माझं करून घेणार. म्हणलं ठीक आहे म्हणलं, कारण की मी पैसे द्यायला बी तयार झालो होतो, पण परमात्माच्या दयाने ही अशी प्रेरणा निर्माण केली की मी डेली सत्संग टी व्हीवर लावायचे. तर ते सत्संग ऐकता ऐकता मग तिला काही अनुभव बी त्याच्यातले दाखवायचा की बाबा तुला सत्संग नाही आवडत ना तर नको पाहाजो, पण तू पहिले अनुभव पाहाजा. म्हणजे कसं आशेने तर असं तरी प्रेरणा निर्माण होते. तर मग सत्संग पाहता पाहता ते मग इंटरव्ह्यू बी ऐकायला लागली. गुरुजी जे ज्ञान समजून सांगू राहिले ग्रंथामधलं एक ना एक अक्षर, मग ते तिच्या लक्षात बसायला लागलं की मग एकदा दोनदा मी तिला सत्संगला बी नेलं. सत्संगला नेल्याच्या नंतर जरासं तिथलं तिनं हावभाव पाहिला, तिथलं वातावरण बी चांगलं निर्मळ आणि शुद्ध मनाला लागल्यासारखं तिला ती भक्ती बी आवडायला लागली. मग आता तिनं बी नामोपदेश घेतलेला आहे आणि माझी दोन मुलं आहे, एक मुलगा एक मुलगी, त्यांनी बी नामोपदेश घेतलेला आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आणि त्यांच्या सद्मार्गामुळे किंवा त्यांच्या गुरुमंत्राच्या जोरावर आज आपला तुटलेला संसार परत जुळला गेलेला आहे. तो केवळ जुळला गेला नाही तर आज आपली पत्नीसुद्धा या मार्गामध्ये आपल्याबरोबर सहभागी झाली आहे. त्याचप्रमाणे आपले मुलंसुद्धा आज भगत बनून आज आपला पूर्ण परिवार संत रामपालजी महाराजांच्या चरणी आहे, त्यांच्या शरणात आहे आणि सद्भक्ती करून मोक्षाच्या मार्गावर आहे. त्याचप्रमाणे आज आपण सुखी समृद्ध आयुष्य जगत आहेत. जे काही आपल्याला व्यसनं लागलेली होती त्यातून आपली मुक्तता झाली आहे आणि आपला तुटलेला परिवार आज परत जुळलेला आहे. तर ह्या अशा अनुभवातून आपण आपल्यासारखे जे अन्य व्यक्ती किंवा जो समाज आहे जो व्यसनाधीन आहेत, त्या व्यसनामुळे त्यांच्या घरामध्ये रोजची कटकट, अशांतता आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचं असं सुख नाही, अशासाठी आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
हां, संदेश तर नाही, पण मी एक प्रार्थना करणार आहे की बाबा अनेक मी घरं पाहिले, मी माझ्याहूनच सांगतो की बाबा आपला जो संसार तुटलेला होता आणि संत रामपालजी महाराजांकडून नामोपदेश घेतल्याच्या नंतर परमात्माच्या दयाने त्यांनी आज मग आपला संसार आणखीन जसा होता तसा बनवून दिलेला आहे. आणि तुम्ही बी हे भक्ती मार्ग स्वीकारा, कारण की चार वीस सहा शास्त्र व अठरा पुराणमधलं जे ज्ञान आपल्याला समजून सांगतात ते स ऐका आणि समजून घ्या.
सर, जसं आपण सांगत आहात की मानव समाजाने आज संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला पाहिजे आणि संत रामपालजी महाराज आज नशामुक्तीसाठी झटत आहेत, सतत प्रेरणा करत आहेत. त्यामुळे बरेचसे असे त्यांचे साधक आहेत की जे नशापासून दूर केलेले आहेत. तर आत्ता सध्याच्या स्थितीला जे काही नशामुळे त्रस्त झालेले लोक आहेत किंवा जो समाज आहे आणि त्यांचा संसार आज तुटलेला आहे, अशा सर्वांनी संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती समजून घ्यायला हवे आणि त्यांच्याकडनं नामोपदेश घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं. तर असं कोणाला जर भासत असेल आजच्या घडीला, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे टी व्हीवर जे सत्संग चालू असते, खाली नंबर दिलेले असते, मोबाईल नंबर, फोन नंबर, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या जिल्ह्यामध्ये नामदान सेंटर आहे, तिथं जाऊन तुम्ही नामोपदेश प्राप्त करू शकता.
सर, या नामदीक्षेसाठी त्या व्यक्तीला किंवा त्या साधकाला किती खर्च येतो?
सर, खर्च तर काही येत नाही, एकदम निःशुल्क आहे आणि एकदम फ्रीमध्ये आहे.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.